नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं Seven Rounds Infotainment स्वागत करतो. गेल्या महिन्यात ब्राह्मण, CKP आणि GSB समाजातील वधूवरांसाठी एक vadhu var melava आयोजित करण्यात आला होता. या vadhu var मेळाव्याला खूप छान प्रतिसाद मिळाला होता आणि म्हणूनच पुन्हा एकदा ऑन पब्लिक डिमांड एक vadhu var melava आयोजित करण्यात आला आहे ब्राह्मण, CKP आणि GSB समाजातील वधूवरांसाठी. हा vadhu var melava कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, याचं ठिकाण काय आहे, येताना काय घेऊन यायचं आहे, हा कोणी आयोजित केला आहे, ह्याचं नाव नोंदणी शुल्क किती आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा vadhu var melava आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. वळूयाच्या विषयाकडे. ब्राह्मण, CKP, GSB vadhuvar melava. हा vadhu var melava स्वप्नपूर्ती विवाह संस्थेने आयोजित केला आहे. ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून लग्न जुळवण्याचे काम करत आहे आणि आजपर्यंत हजारो वधूवरांचं लग्न यांच्या माध्यमातून ठरलं आहे. सर्व प्रकारच्या सर्व वयोगटातील देशस्थ, कोकणस्थ, कऱ्हाडे, ऋग्वेदी, देवरुखे ब्राह्मण, CKP आणि GSB समाजातील वधूवर या मेळाव्याचा लाभ घेऊ शकतात. यात उच्च शिक्षित, प्रथम पुनर्विवाह इच्छुक, दिव्यांग व परदेशात राहणारे वधूवर सहभागी होऊ शकतात. हा vadhu var melava रविवारी म्हणजे सुट्टीच्या दिवशी आयोजित करण्यात आला आहे आणि म्हणूनच मला कंटाळा आलाय, मला मित्रांबरोबर फिरायला जायचं आहे अशी कारणं काढू नका आणि या vadhu var मेळाव्याला जरूर हजेरी नोंदवा. हा vadhu var melava आहे येत्या तेवीस तारखेला म्हणजे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मेळाव्याची वेळ आहे सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. melava जरी दहा वाजता सुरू होणार असला तरी दहाच्या एक पंधरा मिनिटं अलीकडे तिकडे पोहोचा, म्हणजे तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. हा melava इंदोर येथे घेतला जाणार आहे आणि म्हणून इंदोर जवळ असलेल्या शहरातील गावातील वधूवरांनी ह्या मेळाव्यात जरूर सहभागी व्हा. या मेळाव्याचे ठिकाण आहे टाकी हॉल, राजेंद्र नगर, इंदोर. या मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त हजार रुपये. यात तुम्ही वधूवर आणि पालकांशी थेट संवाद साधू शकता. त्याचबरोबर दोन व्यक्तींची जेवणाची सोय देखील केलेली असणार आहे. आणि शिवाय संमेलनाच्या आठ दिवसांनंतर तुम्हाला वधूवरांची एक पीडीएफ लिस्ट व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवण्यात येईल. मग आहे की नाही तुमचा तिहेरी फायदा? या मेळाव्यासाठी नाव नोंदवायचे असेल तर त्वरा करा. नाव नोंदवण्याची शेवटची तारीख आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून आयोजकाशी संपर्क साधू शकता. मग सर्व शाखीय ब्राह्मण, CKP आणि GSB वधूवरांनो, उत्तम jodidar मिळण्यासाठी स्वप्नपूर्ती विवाह संस्थेने आयोजित केलेल्या ह्या vadhu var मेळाव्यात जरूर सहभागी व्हा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करून या मेळाव्याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. काही कारणास्तव जर तुम्ही या vadhu var मेळाव्याला येऊ शकत नसाल तर आयोजकांशी जरूर संपर्क साधा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.